मंडळी, लोकसभेत आपली ताकद गाजवत सत्ताधारी पक्षाला इंडिया आघाडीने चांगला चकमा दिला होता. सत्तेपर्यंत पोहोचता आले नसले तरी देखील अख्ख्या महाराष्ट्रात इंडिया आघाडीने आपली रणधुमाळी गाजवून विरोधी पक्षाला चांगलाच घाम फोडला होता. विधानसभेच्या अनुषंगाने विरोधी पक्ष इंडिया आघाडीच्या ताकदीने भांबावून चांगलाच तयारीला लागला होता. पण विरोधी पक्ष म्हणजेच महायुतीला भांबावून सोडणार असल्याची धुसफूस आता मात्र समोर येत आहे. ही धुसफूस खरी ठरणार की काय, जाणून घेऊयात या मागच्या शक्यता आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेससोबत तृणमूल काँग्रेस, समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रीय जनता दल, नॅशनल कॉन्फरन्स, आम आदमी पार्टी यांनी सर्वांनी मिळून आपली ताकद दाखवून दिली होती. पण आता सध्या मात्र या इंडिया आघाडीत फोडीचे राजकारण दिसून येत आहे. यामुळे आघाडी लवकरच संपुष्टात येते की काय अशी भीती व्यक्त केली जात आहे. लोकांनी लोकसभेत इंडिया आघाडीला चांगलंच डोक्यावर घेतलं असलं तरी विधानसभेत मात्र इंडिया आघाडीचा हिरमोड झाला होता. महायुतीच्या ताकदीपुढे इंडिया आघाडीची ताकद फोल ठरली होती. पण आता मात्र इंडिया आघाडीमध्ये बिघाड झाल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र, जम्मू काश्मीर यांच्या निवडणुका इंडिया आघाडीच्या बरोबर सहभागी पक्षांनी लढवल्या, परंतु महाराष्ट्रात आता अजित पवार गट आणि sharad pawar गट पुन्हा एकत्र येणार की काय अशा चर्चा सध्या रंगत आहेत. तसेच ठाकरे यांची भाजपशी वाढती जवळीक पाहता ते देखील संभाव्य धोक्याची जाणीव होताना दिसते. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री Omar Abdullah national conference India आघाडीचा भाग असून त्यांनीही आता इंडिया आघाडीमध्ये बिघाड होत असल्याचं मोठं विधान समोर केले आहे. विधानसभा निवडणुका यांनी इंडिया आघाडी सोबत लढवलेल्या असून आता मात्र विधानसभा निवडणुकीनंतर यांचे सूर बदलल्याची लक्षणे दिसत आहेत. पक्षांमध्ये असलेल्या एकजुटीची कमतरता ह्याच कारणाने विधानसभेत इंडिया आघाडीच्या पथ्यावर हार पडलेली असल्याचं वक्तव्य बऱ्याच प्रमाणात केलं गेलं. त्यातच दिल्ली विधानसभा निवडणुकीतही आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे दोघेही वेगवेगळी निवडणूक लढवत असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 8 महिन्यांमध्ये इंडिया आघाडीतील नेत्यांनी केलेल्या वक्तव्याने इंडिया आघाडी संपुष्टात येणार का अशा चर्चांना आता उधाण आलं आहे. इंडिया आघाडीमधील नेत्यांच्या अशा वक्तव्याला कारणीभूत नेमके कारण काय आहे? तर काही नेत्यांच्या मते असं मत आहे की इंडिया आघाडीकडे आता कोणताही अजेंडा उरलेला नाही ज्यावर पुढे जाऊन काम करणे शक्य होईल. तर पवन खेडा म्हणतात की इंडिया आघाडी ही फक्त लोकसभेपुरतीच मर्यादित होती. असंच काहीसं विधान तेजस्वी यादव यांनीही केल्याचं दिसून येतं. या परिस्थितीबाबत महाराष्ट्राच्या राजकारणात विधानबाजी झाली नसेल तरी मात्र ठाकरे गट आणि sharad pawar गट यांच्या कृतीवरून सुद्धा ह्या चर्चांना महाराष्ट्रातून सुद्धा पाठबळ मिळत आहे की काय असा संभाव्य परिणाम नाकारता येत नाही. इंडिया आघाडीच्या घटक पक्षांमधून समोर येणारे हे नाराजीचे सूर इंडिया आघाडी विसर्जित होणार की काय या प्रश्नांना पुरेपूर खतपाणी घालत असल्याचं दिसून येत आहे. या वक्तव्यानंतर अजूनही इंडिया आघाडीकडून कोणतीही बैठक घेण्यात आली नसल्याचं समोर येत आहे. त्यामुळं या विषयावर कोणतीही स्पष्टता समोर आलेली नाही. त्यामुळे नेतृत्व कोण करेल, अजेंडा काय असणार आहे आणि युती पुढे कशी जाईल या मुद्द्यांवर देखील कोणतीही चर्चा, सल्लामसलत अजून झालेलं दिसत नाहीये.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी इंडिया आघाडीच्या झालेल्या बैठका, घटक पक्ष आणि नेत्यांची असलेली एकजूट यामुळे विरोधी पक्षात भीतीदायक वातावरण निर्माण केलं होतं, हेही तितकंच खरं. पण घटक पक्षातील नेत्यांच्या इतक्या मोठ्या वक्तव्यानंतर इंडिया आघाडीच्या आता न होणाऱ्या बैठकांमुळे आता शंकेची पाल मात्र चुकचुकत आहे. आता हा जाणून बुजून निर्माण करण्यात आलेला संभ्रम आहे की खरंच इंडिया आघाडी विसर्जित होणार आहे? घटक पक्षातील नेत्यांची नाराजी कितपत खरी आहे? 28 पक्षांनी एकत्रित येऊन उभी राहणारी ही इंडिया आघाडी ही देशप्रेमींची म्हटली जाणारी आघाडीचं भविष्य काय असणार? जर आघाडी खरंच संपुष्टात आली तर लोकशाहीत दर्शवण्यात आलेल्या विरोधी पक्षाची ताकद आणि दबाव हा सत्ताधारी पक्षावर नसणार का? असे कित्येक प्रश्न समोर येत आहेत आणि राजकारणाच्या या खेळी अजूनही निरुत्तरित आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला नक्की विसरू नका. पण याची उकल वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच करणार आहोत. तुमच्या या निरुत्तरित प्रश्नांना वेळोवेळी उत्तर आम्ही देणार आहोत. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.